चंदनपुरी येथील आई सावित्रीबाई फुले नगर मांडवडे वस्ती वार्ड क्रमांक 2 येथे संत सावता महाराज सभामंडपाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. चंदनपुरी ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद शेलार मांडवडे वस्तीतील सर्व ग्रामस्थांच्या मागणीवरून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे सभामंडपाची मागणी केली होती. त्यांनी तात्काळ ही मागणी मंजूर केली. दिनांक 18/2/2025 रोजी सभामंडपाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंदूदादा शेवाडे, चंदनपुरी ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद शेलार, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
मान्यवर व्यासपीठ, आज आपण संत सावता महाराज सभा मंडपचं भूमिपूजन करतो आहे. आतापर्यंत अनेक सरपंच येऊन गेलेत, कामं झालेत. थोडंसं मी विनोद भाऊंबद्दल थोडी माहिती देतो. सरांनी सांगितलं, मोहन भाऊंनी सांगितलं का चंदू अप्पांनी किंवा टीम वर्क कसं असावं. विनोद भाऊंचं टीम वर्क असं आहे की सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करतात. काम करण्या अगोदर स्थानिक लोकांना ते बोलून घेतात, अशा अशा पद्धतीने आपल्याला काम करायचंय, या कामात विना अडचण येता आपल्याला काम कसं सोपं करता येईल. चंदू अप्पा, काम कसं सोपं करता येईल, कुठलंही विघ्न न येता आपल्याला काम कसं करता येईल त्याप्रमाणे आपण काम करतो. म्हणजे पहिला वेळेस असं आम्हाला की सरपंच इथपर्यंत येतात, स्वतः जातीने लक्ष घालून ते कामं करून घेतात. त्यांच्या कामाबद्दल खरोखर कौतुकास्पद आहे. मी चंदू अप्पांबद्दल सांगू शकतो, गिरणा नदीचे जे पाण्याचा विषय, कळकळ पाण्याची कशी असावी, ती कळकळ चंदू अप्पांकडून शिकावी. रात्री 2ला सुद्धा लोकांनी निडल काढून फेकलेले आहेत. विठोबा बागुल साक्षीला आहेत. रात्री 2ला जाऊन सुद्धा आप्पांनी त्या पेटा निडल्स टाकलेल्या आहेत. अनेक वेळा गाव आमच्यावर आलेले, मी चंदू अप्पांबरोबर एक दोन वेळा असा प्रसंग आला की मी त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. रात्री 12ला 1ला पूर्ण गावात तुम्ही आम्ही निडल कसं काय काढतायत पाण्यातून खाली, तिथून जे देवळापासून खाली जे पाणी आणायचं होतं, ही चंदू अप्पांची मेहरबानी आणि त्यांचं जे टीमवर्क आहे. आप्पांनी आवाज दिला, रात्रीतून 50 ते 60 पोरं लगेच हजर होतात. आणि मला वाटतं भुसे साहेबांनी योग्यच माणसाला न्याय दिलाय असं मला वाटतं. मी आता आपला अधिक वेळ न घेता भूमिपूजन चंदू आप्पा आणि विनोदजी शेलार यांना विनंती करतो. प्रकाशजी सावकार, जगन पवार यांनी यायचे आणि
श्री क्षेत्र चंदनपुरी गावातील या आई सावित्रीबाई फुले नगरवर खरं तर आज विनोदभाऊ मी प्रथमतः या ठिकाणी आलो, म्हणजे आमच्या टेहऱ्याच्या शिवच्या शेजारी, परंतु इकडे आलाच कधी योग आला नाही. आणि आज खरं तर ज्या वेळेस प्रथमतः आलो तर भगवान श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या मंदिराजवळ आज जो एक सभामंडप तुम्ही उभारताय त्याच्या उद्घाटनाप्रसंगी म्हणजे खरं तर एक चांगल्या कामानिमित्त मला यावं लागलं, हे खरं तर मी निश्चितच माझं भाग्य समजेल. खरं तर एक छोटीशी एक मस्त छानशी एक वस्ती, मी इकून आलो, रस्ता बघितला आणि काकांनी पण आता उल्लेख केला की खूप छानसा रस्ता या ठिकाणी ग्रामपंचायतीने करून दिला. पण निश्चितच मी या ठिकाणी ग्रामस्थांना पण विनंती करेल की ग्रामपंचायत काम करत असताना 1 रुपये मंजूर करायचे असले तरी त्याला खूप मोठा पाठपुरावा, खूप वेळ द्यावा लागतो आणि अनेक जागावर जाऊन विनवण्या कराव्या लागतात आणि मग तो निधी त्या ठिकाणी मंजूर होतो, रस्ता तयार होतो. परंतु त्या रस्त्याची देखभाल करायचं काम खरं तर पुढचं ग्रामपंचायतीचं नसतं, तर आपल्या ग्रामस्थांचं असतं. परंतु अनेक जागेवर अनेक गोष्टी जेव्हा बघायला मिळतात तर जे सुरुवातीला मागणी करत असतात त्यांच्याकरताच तो रस्ता बनवला जातो, परंतु नंतर त्याचं नुकसान हे विनोदभाऊ त्या शेतकऱ्यांकडूनच केलं जातं. मी माझ्या गावातला एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगतो की 6 महिन्यापूर्वी आमचं असंच एक रस्त्याचं खडीकरण आम्ही सुरुवातीला केलेलं होतं, परंतु कालांतराने एक 2-3 शेतकऱ्यांनी तो नांगरून टाकला, खडीकरण करून तो ते दगड सुद्धा उचलून घेऊन गेले आणि नदी किनारी ते दगड सुद्धा खडी करायचे दगड सुद्धा फेकून दिले. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत आम्ही सर्व तिथे गेलो, गेल्यानंतर त्याचा वादविवाद एवढा झाला की आमच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले, 326 चे गुन्हे दाखल झाले.
परंतु त्या गोष्टीत आम्ही कुठेही मागे न हटता पुन्हा तहसीलदारांमार्फत त्या सर्व गोष्टी कराव्या लागल्या. त्याच्यानंतर खडीकरण पुन्हा झालं, डांबरीकरण पुन्हा झालं, पुन्हा कोट 1.5 कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले. म्हणून मी या ठिकाणी निश्चितच विनंती करेल की तुम्हाला खूप चांगले सरपंच, त्यांचे चांगलं ग्रामपंचायत सदस्य खूप चांगले मिळालेले आहेत. आमची रोजच भेट होत असते आणि काकांनी सांगितलं की आदर्श ग्रामपंचायत आहे चंदनपुरी, खरोखर आदर्श आहे. मी ज्या ज्या वेळी चंदनपुरीला जातो तर देवाचं दर्शन घेतल्यानंतर माझ्याबरोबर नेहमी मुलं असतात, त्यांना मी चंदनपुरीची ग्रामपंचायत दाखवण्यासाठी त्यांना आवर्जून विनोद भाऊ मी तुमच्या ऑफिसला घेऊन होतो. तुम्ही पण खरं तर बघितलं आहे. खरं तर जे आदर्श आहे ते आपण दाखवलं पाहिजे. आणि खरं तर मोठ्या मनाने तुम्ही मान्य केलेले की आपली ग्रामपंचायत आदर्श आहे, हे सुद्धा खरं तर तुमचं मोठं मन की जे चांगले काम करत असतात त्यांना चांगलं म्हणणं हे सुद्धा एक चांगल्या लोकांचं प्रतीक असतं. आणि खरं तर हे सर्व दादासाहेब भुसे यांच्या तालिमाखाली तयार झालेले सर्व मल्ल आहेत. साहेब जे काय आहेत हे सर्व तुम्हाला माहिती आहे आणि साहेबांनाही चांगला काम करणारा माणूस आवडतो आणि म्हणून साहेबांना जे जे गोष्टी चांगल्या वाटतील ते ते साहेबांचे कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करत असतात. आणि म्हणून विनोद भाऊ खूप मोठा रस्ता तुम्ही तयार केलेला आहे, हे एक आदर्श प्रतीक आहे. आणि खरं तर या वस्तीवरल्या सर्व मंडळीची जी एकी आहे खूप चांगली आहे. मी बघितलं की एक जण गेला आणि लगेच बहिणींना बोलून आले आणि बहिणी त्या मिनिटात आले. खरं तर म्हणजे खरं हा एक एकीचं प्रतीक या तुमच्यामध्ये निश्चितच मला बघायला मिळालं. आणि लवकरच आपण त्याचं डांबरीकरण पण करू. फक्त विनंती राहील की त्याची व्यवस्था मात्र आपण पुढे ठेवा. कारण काय असतं की ज्यावेळेस एखादा सरपंच जर एखाद्याला सांगायला गेला म्हणजे काय असतं माहिती का, अनेक गोष्टी मी पण शेतात राहतो, मी बघितलेल्या आहेत की मी द्राक्ष लावलेले होते, माझं ट्रॅक्टर यायचं, टर्न बसत नव्हता, तर पावसाळ्यात नेहमी असं डांबरीकरणावर ट्रॅक्टर यायचं. मी कोणा बोलण्याची वाट बघितली नाही विनोद भाऊ. मी आता पुढचे सर्व एंगल उपटून घेतले आणि 20 फूट एंगल मागे स्वतः करून घेतले. कारण रस्ता मंजूर करणं खूप अवघड असतं, नुकसान करणं फार सोपं असतं. आणि जर याची जबाबदारी तुम्ही स्वीकारत असाल की हा आम्ही त्या रस्त्याचं व्यवस्थित देखभाल करू, कोणी त्याला अडचण आणणार नाही, तर मी सुद्धा विनोद भाऊ बरोबर राहू आणि लवकरच आपण त्याचं डांबरीकरण पण करून टाकू. आणि तुमची ग्रामपंचायतचे सर्व म्हणजे विनोद भाऊ पासून उपसरपंच आयरे साहेबांपासून सर्व मंडळी नेहमी सोबतीने असतात.
कपड्यांपासून त्यांचं इतकी एकी आहे, मी नेहमी हसत असतो त्यांना खरं तर, पण एकत्रित जाऊन ते धावपळ करत असतात आणि तो निश्चितच त्यांचा हेवा तर खरं तर आम्हालाही घ्यावासा वाटतो. आणि तुमचं पण नशीब चांगलं असेल की इतकं चांगलं ग्रामपंचायतचं एक तुम्हाला सरपंच, उपसरपंच, त्यांचं सर्व ग्रामपंचायत सदस्य त्यांना तुम्हाला मिळालेले आहेत आणि खूप जीवाची धावपळ करत असताना ते तुमच्या गावासाठी जे काही साहेबांकडून घेता येईल. आजपर्यंत तुमचा सरपंच एकटा ऑफिसला आम्ही बघितलेलं नाही, त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतात. पहिलं एक गाव आहे असं की त्या सरपंचाबरोबर सोबतच सर्वजण असतात, नाही तर कधीच कुठल्याच गावातले नसतं. फक्त चंदनपुरी एक असं आहे की ते सरपंच झाले त्यांच्यासोबत सर्वजण असतात आणि साहेबांना त्याच्यावर नावला देऊन जातो की त्यांचं ऐकावंच लागतं, पर्याय राहत. म्हणजे खरं तर मी म्हटलं ना की तुमचंही काहीतरी पुण्य असेल आणि पदाला साजेसं काम ते निश्चितच करतायत. आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल, मला असं वाटतं की विनोद भाऊ खूप सक्षम आहेत, त्या त्या गोष्टीतून मागे अशोक भाऊ आमचा पण विषय होता की पाण्याचा पण काही विषयावर आलेलो होतो, विठ्ठल बागुल पण होते त्या दिवशी, अशोक अण्णा ते. खरं तर ही सर्व मंडळीपेक्षा मी खूप लहान आहे, परंतु आज साहेबांच्या आशीर्वादाने मला मार्केट कमिटीचा सभापती पदी खरं तर एक चांगलं पद मला साहेबांचं मिळालं. आणि ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की साहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी पण विनोद भाऊंसारखा एक कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यावर खरं तर साहेबांनी सुद्धा एक मोठं पद मला देऊन या ठिकाणी खरं तर मी जेवढं काही साहेबांकरता केलं होतं त्याच्यापेक्षा साहेबांनी माझ्याकरता खूप काही केलेलं आहे. या ठिकाणी मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. त्याच्यासोबत साहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे विनोद भाऊ, ती निश्चितच मी पण पार पाडण्याचा आणि पूर्ण वेळ त्या ठिकाणी देण्याचा मी सुद्धा प्रयत्न करतोय. रोज मी त्या ठिकाणी जातोय आणि ज्या ज्या गोष्टी चांगल्या घडतील त्या त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी घडवण्याचा, चांगला काम करण्याचा आपण प्रयत्न करू, जेणेकरून साहेबांनी जो शब्द आपल्याला दिलेला आहे आणि साहेबांनी जो आज एवढं मोठं पद आपल्याजवळ दिलं त्या पदाला न्याय देण्याचा मी सुद्धा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. या अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे भगवंताच्या संत शिरोमणी महाराजांच्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवलं, फोनवर आमंत्रण दिलं, परंतु चंदनपुरी हे आपलं लागून असलेलं, शिवाला लागून असलेलं गाव म्हणजे खरं तर एक नातेवाईकांपेक्षा जे जवळ असतात तेच खरं आपल्याला महत्वाचे असतात. म्हणून चंदनपुरी सुद्धा एक माझं श्रीक्षेत्र गाव म्हणून मी या ठिकाणी त्यांचं आमंत्रण स्वीकारलं, या ठिकाणी आलो. आणि मला खास करून तुम्ही एवढा मान दिला, या खरं तर मी या ठिकाणी भारावून गेलोय. ज्या ज्या वेळेस माझी आवश्यकता असेल निम्म्या रात्री मला फोन करा, मी तुमचा शब्द कधीही खाली पडू देणार नाही. मी सुद्धा दादा भुसेंचाच कार्यकर्ता आहे आणि पुन्हा चंदनपुरी वासियांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला उपकृत केलं, त्याबद्दल धन्यवाद.
आज आमच्या चंदनपुरी गावातील वार्ड क्रमांक 2 हा परिसर असून सावित्रीबाई फुले नगर हा इथला परिसर आहे. इथे संत शिरोमणी सावता महाराज यांचं मंदिर असून इथे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह होत असतो व त्या सप्ताहाच्या कार्यक्रमाला माझ्यासहित आमची सगळी ग्रामपंचायत बॉडी पण येत असते. तर हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी पावसाळ्यात होत असतो. तर पावसाळ्यात होत असल्याकारणाने स्थानिक जे रहिवासी आहेत, स्थानिक मंडळींनी आम्हाला सांगितलं की इथे सभामंडपची अत्यंत आवश्यकता आहे. त्या दृष्टीने आम्ही हा विषय मंत्री महोदय, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याजवळ ठेवला व त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ येथे सभामंडप मंजूर करून दिला. त्या सभामंडप कामाचा आज उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे व आता येणारा अखंड हरिनाम सप्ताह आहे त्या माझ्या मते तो जुलै ऑगस्टच्या दरम्यान राहील, त्यापर्यंत या सभामंडपचे काम पूर्ण झालेले असेल. आमचा जो हा परिसर आहे, शबरीमाता नगर, अमलुक नगर, मानसरोवर नगर, मांडवडी वस्ती, इथे बरेचसे कामे झालेले असून येणाऱ्या काळात जे राहिलेली कामे आहेत हे माझ्या सहित सर्व ग्रामपंचायत सदस्य पूर्ण लक्ष देऊन येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्हाला मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे व ते नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. आज चंद्रकांत आप्पा शेवाळे यांनी देखील उपस्थिती लावली. स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून मी त्यांचे देखील आभार मानतो.